सातारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा गड, शरद पवारांचा बालेकिल्ला. साताऱ्यातून पवारांनी कोणताही उमेदवार दिला तर तो बाजी मारू शकतो. या लोकसभा निवडणुकीसाठी साताऱ्यातून भाजपकडून उदयनराजे भोसले विरुद्ध शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे अशी लढत होणार आहे. उदयनराजे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस, शंभूराजे देसाई यांच्याबरोबर अनेक नेते व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरला. तर शशिकांत शिंदे यांनी रॅली काढून शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज भरला. सातारा लोकसभा मतदारसंघात जरी उदयनराजे यांची हवा असली तरी त्यांना ही लोकसभा निवडणूक जड जाणार असं जाणकाराचं म्हणणं आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात कोणाची किती ताकद आहे ते पाहू. सातारा लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये शिंदे गटाकडे 2, भाजपकडे 1, काँग्रेसकडे 1, अजित पवार गटाकडे 1 तर शरद पवार गटाकडे 1, म्हणजेच महाविकास आघाडीकडे 2 आणि महायुतीकडे 4 आमदार आहेत. त्यामुळे कागदावर तरी साताऱ्यातून महायुतीची ताकद जास्त दिसून येते. पण सातारा लोकसभा म्हटलं की शरद पवार आणि सातारा असं समीकरण तयार होतं. साताऱ्यातून उदयनराजे हे 3 वेळा राष्ट्रवादीकडून खासदार झाले, पण गेल्या निवडणुकीत खासदार झाल्यानंतरही त्यांनी खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला आणि नंतर झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील यांनी उदयनराजे यांचा पराभव करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. त्यामुळे साताऱ्यात शरद पवार यांनी त्यांचे वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले. सातारा लोकसभा मतदारसंघ हा 1999 पासून राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. आता जरी राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 गट झाले असले तरी सातारा लोकसभा ही शरद पवार गटाकडे जाईल असं अनेक एक्झिट पोलनुसार दिसत आहे. शरद पवारांच्या साथीला साताऱ्यातून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील तर कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील हे आहेत. असं बोललं जातं की कराड ज्यांच्यासोबत तोच साताऱ्याचा खासदार. त्यामुळे यावेळेस तरी कराड दक्षिण आणि कराड उत्तर दोन्ही शशिकांत शिंदे सोबत आहेत. त्यामुळे शशिकांत शिंदे यांना ही लढत चुरशीची पण काहीशी सोपी जाऊ शकते. मित्रांनो, सातारा लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.